नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Trupti Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, भरपूर शेतकरी बंधूंचे कॉल येत होते की ताई सध्या कुठली व्हरायटी शिल्लक आहे, तर मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याकडे कुठली कुठली व्हरायटी शिल्लक आहे. सगळ्यात आधी आपल्याकडं 4G बुलेट सुपर नेपियर, हे बघा, ही व्हरायटी आपल्याकडे सध्या अवेलेबल आहे. याचे स्टिक तुम्हाला मिळून जातील. तसंच तुतीचं तुम्हाला इथून प्लॉट दिसत असेल, तुतीचं बेणं देखील आपल्याकडे सध्या अवेलेबल आहे. आणि इंडोनेशिया स्मार्ट नेपियर जे आहे त्याचं बेणं आपल्याकडं 1 ते 1.5 महिन्यानंतर अवेलेबल होणार आहे. आणि Red Napier आपल्याकडं दिवाळीनंतर अवेलेबल होणार आहे, कारण आमच्याकडे पाण्याची जरा कमतरता होती आणि त्याच्यामुळे चाऱ्याचं पण जरा शॉर्टेज झालं होतं. तर Red Napier आमचं पूर्ण चाऱ्यालाच गेलेलं आहे. हे बघा, Red Napier आपण इथं काही नवीन लागवड केलेली आहे, त्या बाजूला 4G बुलेटची नवीन लागवड केली आहे आणि तसंच इकडं वरच्या प्लॉटमध्ये पण 4G बुलेट सुपर नेपियरची नवीन लागवड केलेली आहे. तर सध्या आपल्याकडं हे प्लॉट आहेत, या ठिकाणी 4G बुलेट सुपर नेपियर आहे बघा. तर सध्या आपली 4G बुलेट सुपर नेपियरची कटिंग या ठिकाणी चालू आहे. ही बेन आपण 1000 स्टिक ज्या आहेत त्या साताऱ्याला पाठवणार आहोत आणि 1000 स्टिकची गोणी आम्ही पॅकिंग करून घरी नेलेली आहे, तर ती जालन्याला पाठवायची आहे. हे बघा, 4G बुलेट सुपर नेपियरचं स्टिक जे आहे ते या ठिकाणी कटिंग चालू आहे. जर तुम्हाला 4G बुलेट सुपर नेपियरचं बेणं जर पाहिजे असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअपला जरी तुम्ही हाय म्हणून मेसेज टाकला तर बुकिंग कसं करायचं आहे, नेपियरची लागवड कशी करायची आहे, तसंच कोणते स्टिक किती रुपयाला आहे ही संपूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जाईल. आता भरपूर शेतकरी बंधू म्हणतील की ताई तुम्ही नेहमी व्हॉट्सअपला टाकाच का म्हणता, तुम्ही व्हिडिओमध्ये रेट का सांगत नाही? तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओमध्ये रेट न सांगण्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की काही स्टिक ज्या आहेत, काही जणांना 300 स्टिक लागत असतात तर काही जणांना 5 ते 10 हजार स्टिक लागत असतात. तर दोन्हीचे रेट वेगवेगळे आहेत. जर आम्ही 300 वाल्यांचा रेट जर व्हिडिओमध्ये सांगितला तर 5 ते 10 हजार डोळे घेणारे शेतकरी बंधू आम्हाला कॉलच करणार नाहीत. आणि 5 ते 10 हजार स्टिक ज्यांना घ्यायचे आहे ते रेट जर व्हिडिओत सांगितले तर 200-500 स्टिक घेणारे शेतकरी बंधू वाद घालत बसतात की तुम्ही व्हिडिओमध्ये अशी अशी सांगितली होती रेट आणि आता असं कसं काय रेट सांगता एवढा जास्त. तर या कारणामुळे आपण व्हिडिओमध्ये रेट सांगत नाही. आणि तसंच काही काही शेतकरी बंधूंना महाराष्ट्राच्या बाहेर पार्सल पाहिजे असतं, तर त्यांचं भाडं जे आहे ते आम्हाला इकडे भरावं लागतं. तर अशा प्रकारे रेटमध्ये बदल होत राहतात. ह्या कारणामुळे आम्ही व्हिडिओमध्ये शक्यतो नेपियरचे रेट जे आहेत स्टिकचे ते सांगत नाही. तर रेट संबंधित तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर नक्की स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही 9 ते 5 या वेळेमध्ये संपर्क करू शकता. तसंच व्हॉट्सअपला तुम्ही जर हाय म्हणून मेसेज टाकला तर तुम्हाला नेपियर संबंधित लागवडीसह संपूर्ण माहिती येऊन जाते. शेतकरी बंधूंनो, नेपियरची लागवड करण्यासाठी आपल्याला कमीत कमी 3.5 फुटी सरी पाडली पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी सरी नको आहे. त्याच्यापेक्षा मोठी तुम्ही पाडू शकता, 4 फुटी पाडू शकता, 4.5 फुटी देखील सरी तुम्ही या ठिकाणी पाडू शकता. हे बघा, आम्ही इथं 4G बुलेटची नवीन लागवड केलेली आहे, तर त्यासाठी आम्ही कमीत कमी इथं 3.5 फुटाची सरी पाडलेली आहे. इथं तुम्ही सरी बघू शकता, 3.5 फुटाची सरी आहे आणि 3.5 फुटाची सरी पाडल्यानंतर दोन्ही स्टिकमधलं अंतर आपल्याला 1.5 फूट ठेवायचं आहे, 1.5 फुटापेक्षा कमी नाही ठेवायचं आहे. हे बघा, या ठिकाणी आम्ही ही उभी लागवड केलेली आहे आणि तसंच खालच्या प्लॉटमध्ये आडवी लागवड केलेली आहे. मी दोन्ही पण लागवड तुम्हाला दाखवणार आहे या ठिकाणी. हे बघा, जर तुम्हाला उभी लागवड करायची असेल तर स्टिक तुम्हाला अशा प्रकारे उभी आणि पोटाला खोसायची आहे. हे बघा, इथं पोटाला स्टिक आम्ही खोसलेली आहे आणि ड्रीपवरती पण तुम्ही या ठिकाणी लागवड करू शकता. हे बघा, आम्ही इथं ड्रीपवरती लागवड केलेली आहे. ही 4G बुलेट सुपर नेपियरची लागवड आहे. 1.5 बाय 3.5 वरती लागवड केलेली आहे. जर तुम्ही 4 फुटी सरी पाडली तर तुम्ही दोन्ही स्टिकमधलं अंतर जे आहे ती 4 बाय 2 वरती जरी लागवड केली तर फुटवा पण छान होतो आणि त्याचा उतार पण अतिशय चांगला होतो. जर तुम्हाला उभी खोसायची असेल स्टिक तर अशा प्रकारे तुम्ही सरीच्या पोटाला स्टिक खोसायची आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्टिक कशा खोसलेल्या आहेत. सरीच्या पोटाला मध्ये नाही खोसल्या आहेत, मध्ये पाणी भरण्यासाठी रिकामं ठेवलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे जमीन साईडला कसं सरीच्या पोटाला जमीन भुसभुशीत असते तर उभी काडी खोसायला आपल्याला सोयीस्कर होतं. तर त्यामुळे जर तुम्ही उभी लागवड करणार असाल तर स्टिक जी आहे ती अशा प्रकारे सरीच्या पोटाला खोसायची आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे बघा, तसंच या बाजूला बघा आम्ही आडवी लागवड केलेली आहे, म्हणजे सरी स्टिक जी आहे ती सरीच्या मध्ये आडवी टाकलेली आहे. हे बघा, आडवी स्टिक टाकल्यानंतर फुटवा पण चांगला होतो. हे बघा, हे पण 3.5 बाय 1.5 वरतीच याचं अंतर आहे दोन्ही स्टिक मधलं. तर अशा प्रकारे सरीच्या मध्ये तुम्ही स्टिक जी आहे ती आडवी पण टाकू शकता. स्टिक आडवी टाकल्यानंतर त्याचा डोळा जो आहे तो वरती आकाशाकडे झाला पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे लागवड करताना. हे बघा, फुटवा पण तुम्ही बघू शकता. याला महिना दीड महिना झालाय ना हो, महिना दीड महिना झालेला आहे लागवड करून. हा, 1.5 ते 2 महिने होत आलेले. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याचा फुटवा पण चांगला झालेला आहे, हाईट पण चांगली झालेली आहे. हे बघा, तर अशा प्रकारे ही आडवी लागवड तुम्हाला करायची आहे सरीच्या मध्ये. हे बघा, आम्ही ज्या ठिकाणी डोळे उतरले नव्हते तिथे परत एकदा उभ्या स्टिक खोसलेल्या होत्या, तर उभ्या स्टिकचा फुटवा तुम्ही इथं बघू शकता आणि आडव्या स्टिकचा फुटवा देखील इथं बघू शकता. आता हे तुमच्या याच्यावरती अवलंबून आहे की तुम्हाला कुठलं सोयीस्कर वाटतंय, उभं खोसायचं सोयीस्कर वाटतंय की आडवी लागवड करायची सोयीस्कर वाटतीये. फक्त एवढंच आहे की लागवड करताना तुम्हाला नेपियरची स्टिक जी आहे ती सोलून घेणं फार गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही स्टिक सोलून घेता तर त्याची मुळ्या फुटण्याची जागा आहे ती आपल्याला रिकामी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपण स्टिकची लागवड केल्यावर त्याला मुळी फुटायला सोपं होऊन जातं. हे बघा शेतकरी बंधूंनो, ही आपली 4G बुलेट सुपर नेपियरची स्टिक आहे. अशा प्रकारे काहींचं पाचट हिरवं असतं, काहींचं वाळलेलं असतं. या ठिकाणी तुम्हाला दोन्ही पण स्टिक मी दाखवते. स्टिक जी आहे ती अशा प्रकारे आपल्याला सोलून घ्यायची आहे लागवड करण्यापूर्वी. हे बघा, आणि तिचा डोळा जो आहे तो मोकळा करायचा आहे. हे बघा, स्टिक सोलल्यामुळे काय होतं, त्याला फुटवा करायला, मुळी फुटायला त्याची जी जागा आहे ती व्यवस्थित मोकळी होते आणि लवकर ते रोमतं. हे बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही मुळी फुटण्याची जी जागा आहे ती आपल्याला पूर्णपणे रिकामी करून घ्यायची आहे. अशी हा डोळा आहे, हा मोडून नाही द्यायचा आहे. आणि ज्यावेळेस मी तुम्हाला दाखवलं की पोटाला आपल्याला स्टिक खोसायची आहे, तर मिनिमम स्टिक डोळ्यापासून इतकी खोसायची आहे, खाली मातीमध्ये गेली पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही आडवी लागवड करताय तर स्टिक जी आहे ती आपल्याला अशी ठेवायची आहे. हा जो डोळा आहे हा वरती आकाशाकडे झाला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्टिक जी आहे ती सोलून घेणं फार गरजेचं आहे, जेणेकरून तुमची बेणं जे आहे ते एकदम चांगल्या प्रकारे उतरेल. 4G बुलेट सुपर नेपियरची पहिली कटिंग जी आहे ती लागवड केल्यापासून साधारणतः 3 ते 3.5 महिन्यामध्ये येते आणि नंतरच्या ज्या कटिंग आहेत त्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये येतात. तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला जर 4G बुलेट सुपर नेपियरचं बेणं जर पाहिजे असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती 9 ते 5 या वेळेमध्ये केव्हाही संपर्क करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.